मित्र हो, मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, हरवले ते गवसले का? खरोखरच प्रत्येकाचं अनमोल असं काही हरवलेलं आहे. तुम्ही म्हणाल, काही फेकता करावं, कशाचं काय हरवलं, आमचे पाकिटाचं पैसे तसेच आहे, ATM card तसंच आहे, बँक बॅलन्स मी कालच पाहिलं ते तसंच आहे, घरच्याचे दागदागिने तसंच आहे. तुम्ही म्हणता प्रत्येकाचं काही हरवलं. हो मित्र हो, खरोखर मी म्हणतो तेच खरं आहे. प्रत्येकाचं काही ना काही पण अनमोल असं हरवलेलं आहे आणि तेच शोधण्याचा प्रयत्न आज प्रत्येकजण करतो आहे. आणि मग त्यालाच आपण कुणी मोठा माणूस म्हणतो, त्याच्यासाठी माणूस नोकरी करतो, मोठमोठे उद्योग करतो, परदेशात जाऊन स्थायिक होतो आणि ते शोधण्याचा प्रयत्न करतो जे अगदी लहानपणी म्हणजे 5-6 वर्षाचा जेव्हा आपण होतो तेव्हा ते प्रत्येकाकडंच होतं. पण 5-6 वर्षे झाले की ते जे आपल्याकडून हरवतं ते मरेपर्यंत भल्या भल्याला सापडत नाही. आणि या सापडण्याच्या प्रक्रियेलाच आपण मोठं होणं म्हणतो, श्रीमंत होणं म्हणतो, नोकरदार होणं म्हणतो, उद्योगपती होणं म्हणतो. पण ते कदाचित कोणालाही सापडत नाही. मित्र हो, तुम्ही 5-6 वर्षाच्या मुलाकडं बघा, किती निरागस चेहरा, किती हसतमुख चेहरा, कुठली चिंता नाही, कुठला ताण नाही, त्याच्या चेहऱ्यावर अत्यंत समाधान पसरलेलं. लहान मुलगा दुश्मनाच्या खांद्यावर सुद्धा हसत खेळत जातो. ज्यानं त्याला सकाळी दूध दिलं आणि त्या बाईनं त्या दुधात त्याच्या पाणी टाकलं, पण तिच्याशी सुद्धा दुश्मनी नाही, तिच्या खांद्यावर सुद्धा ते हसत खेळत जातं. तो साप म्हणून, दोरी म्हणून सापाला धरतो, पण ते सुद्धा भान नाही. कदाचित <clears throat> हेच समाधान, हे सुख, ही निरागसता, ही खरी मनाची श्रीमंती शोधण्यासाठी तो जीवनभर धडपड करतो आणि पण ते हरवतं तर त्याला सापडतच नाही. म्हणजे ते आपल्याकडं सर्व परमेश्वरानं दिलं होतं, निसर्गानं दिलं होतं, पण या मोठ्या होण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण ते हरवलं आणि मरेपर्यंत शोधलं, पण ते आपल्याला सापडलंच नाही. ते सापडलं संत तुकाराम, संत कबीर, संत ज्ञानेश्वर. अत्यंत फाटके माणसं, पण अत्यंत आकाशाहीपेक्षा मोठी झालेली माणसं, त्यांना ते सापडलं. त्यांनी त्याचा शोध घेतला, पण त्यांनी माणसातच देव पाहिला, ते विश्वालाच घर मानलं. आम्ही ते शोधतोय, ते आम्ही पैशात शोधतोय, श्रीमंतीत शोधतोय, गाडी बंगल्यामध्ये शोधतोय. आम्हाला वाटतं की जे आमचं काही सुख आहे, समाधान आहे, हरवलेलं आहे, ते यामध्येच आहे. आणि इथंच गफलत होती. माणूस सुखाच्या मागं धावतो, त्या शांतीच्या मागं धावतो, समाधानाच्या मागं धावतो, पण तो कधी दुःखाच्या खाईत पडतो हे त्याला कळतच नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांचं ते हरवलेलं आहे, ते शोधण्याचा प्रयत्न करा आणि याचं जीवनाचं सार्थक आहे. म्हणून हा छोटेखानी पण जीवनावर भाष्य करणारा असा एक motivational व्हिडिओ आहे. जर हा व्हिडिओ खरोखरच तुम्हाला जीवन समृद्ध करणारा वाटला, चांगल्याकडं वाटचाल करणारा वाटला, अध्यात्माकडं वाटचाल करणारा वाटला, तर या व्हिडिओला इतर ठिकाणी शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या Uttam Kanadjeच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.